रामकृष्ण हरी दादांनो, बहिणींनो, जय शिवराय. काय झाला का चहा पाणी तुमचा? माझाही चहा पाणी ते झाला. आज शनिवार होता, हाफ डे होता. मी लवकर आले होते आज घरी. काम वगैरे आवरलं, थोडा आराम केला होता. आता कालचे कपडे काढून आणलेत दोरीहून आणि थंडी ना थंडी पडतात ते, तर मग आज काढलेच नव्हते, मग आणून तसेच टाकले. तर आता म्हणलं घड्या वगैरे मारावं, झाडून झुडून घ्यावं घर. तसं झाडलेलं झुडलेले मस्त निर्मळ चट्टक घर आहे, पण तरी पण झाडू मारून घेऊ म्हटलं. तुमचा झाला का दादांनो चहा पाणी? कसा गेला तुमचा दिवस? हे बघा शुभम, हे बघा किती छान ड्रॉइंग केली आहे. हे बघा, हे बघा किती भारी पक्षी आहे, झोपडी आहे, बैलगाडी आहे, हिरवगार झाड आहे मोठं आंब्याचं, नाही का? ती माझ्या शुभमनी बनवली ती ड्रॉइंग. शिवानी पण खूप छान ड्रॉइंग काढते बरं का दादांनो. मलाही ड्रॉइंग खूप छान येते. मला खूप छंद होता ड्रॉइंगचा. आता एवढ्यात मी काढणं बंद केली ड्रॉइंग, त्याच्यामुळं थोडी प्रॅक्टिस कमी झाली, म्हणजे सुचत नाही काय काढा म्हणून, नाही का? शुभमला जायचं आहे ट्युशनला. तुमचे दाजी आता गाडीमध्ये मटेरियल लावताय. शिवानी आता म्हणती मला झोप येते, तिला काहीतरी पटकन काहीतरी करून द्यावं लागेल. मॅगी वगैरे करते तिला खायला. ती कशी होते मग 7:30लाच झोपी जाते, मग स्वयंपाक होत नाही तोपर्यंत. मग ते उपाशी झोपली का मग कसं करमत नाही मला पण. तुमचे दाजी म्हणते तिला अगोदर काहीतरी करून खाऊ घाल, म्हणजे आपलं टेन्शन मिटत, कधी झोपो नाही का. मग तेच आता गाडीतून जाऊन मॅगी आणावं लागन, दाजीकून मॅगी द्या म्हणावं लागणार आहे. 2 मॅगी करते तिच्यासाठी. एवढे कपडे, एवढ्या कपड्याच्या घड्या मारते आता. त्या कपड्याच्या घड्या मारते. कपाट आवरायचं होतं, कपाट आवरायचं तसं आवरलेलं आहे, थोडं झालेलं आहे उचक पाचक. काय करणार, एवढं होत नाही ना. रविवार तेच ठरलेला असतो, हे आवरायचं ते आवरायचं. आणि कुठं बाहेर जायचं असलं म्हणजे मग सगळंच राहतं नाही का. ह्या रविवारी बघू कुठं जायचं नसलं तसं मग 5ला उठून रोजच्या टायमाला उठून सगळं आवरून घेते, मग बाहेर जातो कुठं जायचं असलं तर. तसं दाजी नाही म्हणताय, बघू मग गेलो तर जाऊ ताईकडं, आमच्या ननंदबाईकडं येऊ चक्कर मारू. खूप दिवस झाले आता. तुम्ही संडेला कुठं जाणार आहे सांगा मला कमेंटमध्ये. तुम्हाला कालही सांगितलं, मला तुम्हाला बोलल्याशिवाय मला करमत नाही. मला असं वाटतं काहीतरी हरवलंय, नाही बोललं, नाही हे झालं तर नाही का. त्याच्यामुळं आल्यावर मी विचार करते आता हे हे काम आवरलं का लगेच दादांना बहिणींना बोलते थोडंफार, 15 मिनटं होत नाही. चला, तुमची दाजी काय करताय बघू आपण. अरे भगवान, डोकं सुद्धा विंचरलं नाही आज. आज झोप घेतली, तोंड हातपाय धुवायची म्हणलं थंडी वाजते. चला, आमचे राजे काय करताय? दाजी आत्ताच आले होते बाहेर, गाडीमध्ये मटेरियल लावायचं होतं. त्यांना चहा करावं लागेल. चहा तर घेत नाही ते, तरी पण विचारावं लागेल. मला म्हणतात परत तुम्हाला म्हणत नाही, बोलत नाही. हे बघा तुमचे दाजी, हे बघ कसं झोका खेळताय पोरी. आई, मी बसल्यावर तुटन का ग?
नाही, थांबा, हिला खेळून द्या.
नाही, मी नाही खेळत आहे, विचारते तुला.
नाही.
हे बघा मशनी. चल. शिवानीच पप्पा, पहिले अचानक बंद झाला होता व्हिडिओ. कसं काय होत असेल आपल्या फोनवर? असं काय प्रॉब्लेम झाला असेल <laughs> का? माझं बोलण्याच्या तारात मी बंद केला, काय माहिती. चहा परत पिऊ का ना मग? जर सगळी मग फ्रेश चालन माझं. घेऊ का चहा? चला, बाय सर्वांना. रामकृष्ण हरी, जय शिवराय.